श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण गीतेमध्ये स्वतः म्हणतात की ज्ञानी व्यक्तीला कधीच कोणीही हरवू शकत नाही. भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, अशा तीन स्त्रिया आहेत ज्या कधीच विधवा बनत नाहीत. भगवान श्रीहरी विष्णू यांच्या मते तीन स्त्रिया त्यांच्या आयुष्यात कधीच विधवा बनत नाहीत. आपण हे सर्व जाणून घेणार आहोत एका प्राचीन कथेमार्फत. एकदा नारद मुनी भगवान श्रीहरी विष्णू यांना भेटण्यासाठी क्षीरसागरावर पोहोचले. त्यानंतर माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू यांना प्रणाम करून नारद मुनी विचारू लागले, प्रभू, पतिव्रता स्त्री कोण असते? त्याचबरोबर अपतिव्रता स्त्री कोणती असते? असे कोणते कार्य आहे जे केल्यामुळे पतिव्रता स्त्रीचा पतिव्रता धर्म नष्ट होतो? मला या विषयात कृपया ज्ञान द्यावे. कृपया तुम्ही माझी ही दुविधा दूर करा. तेव्हा भगवान श्रीहरी विष्णू यांनी पतिव्रता स्त्रियांबद्दल तीन लक्षणे सांगितली. ज्या व्यक्तीला श्रीहरी विष्णू यांच्यामार्फत पुण्याची प्राप्ती होते. जो पण मनुष्य लक्षपूर्वक एकाग्र चित्ताने ही कथा ऐकतो, भगवान श्रीहरी विष्णू त्यांचे 21 अपराध माफ करतात. आणि म्हणूनच प्रत्येक मनुष्याने ही कथा लक्षपूर्वक नक्की ऐकावी. मित्रांनो, कथेला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझी एक नम्र विनंती आहे. पुढील माहिती आवडली तर नक्की लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्राचीन काळातील गोष्ट आहे. मध्य देशामध्ये एक अतिशय शोभनीय अशी नगरी होती. त्या नगरीमध्ये एक पतिव्रता ब्राह्मणी राहत होती. तिचं नाव होतं उज्ज्वला. उज्ज्वलाच्या नवऱ्याला मागलच्या जन्माच्या पाप करणामुळे या जन्मामध्ये कोड झाला होता. अर्थातच त्याला कोडाचा रोग झाला होता. त्याच्या शरीरावर वेगवेगळ्या ठिकाणी जखमा झाल्या होत्या. नवऱ्याची अशी दुर्गती पाहून सुद्धा उज्ज्वलाने तिच्या नवऱ्याचा साथ सोडला नाही आणि निर्मल भावनेने ती नवऱ्याची सदैव सेवा करत होती. पतीच्या मनात ज्या पण इच्छा असायच्या त्या सर्व इच्छा उज्ज्वला तिच्या परीने पूर्ण करण्याचा सदैव प्रयत्न करायची. उज्ज्वला रोज जशी देवाची पूजा करायची तशी नवऱ्याची सुद्धा पूजा करायची.
तिच्या सर्व इच्छांचा त्याग करून ती नवऱ्यावर अत्यंत मनोभावे प्रेम करत होती. एके दिवशी उज्ज्वलाच्या नवऱ्याला रस्त्याने जाणारी एक सुंदर वैश्या दिसली. त्या वैश्याला पाहून तिचा उपभोग घेण्याची इच्छा उज्ज्वलाच्या नवऱ्यामध्ये झाली. तो त्या वैश्यावर पूर्णपणे मोहित झाला. त्या वैश्याच्या सुंदर रूपाने त्या ब्राह्मणाला पूर्णपणे तिच्या वशमध्ये केलं होतं. तिचं रूप पाहून त्या ब्राह्मणाला आता एक क्षणही राहता येत नव्हतं. आणि जेव्हा ती वैश्या त्या ब्राह्मणाच्या नजरेपासून दूर झाली तेव्हा तो ब्राह्मण अत्यंत दुःखी झाला. नवऱ्याचा आवाज ऐकून उज्ज्वला लगेचच धावत घरातून बाहेर आली आणि नवऱ्याला विचारू लागली, हे नाथ, काय झालं? तुम्ही इतके उदास का दिसत आहात? तुमचा श्वास इतका का चालला आहे? तुम्हाला जे पण कष्ट असतील ते मला सांगा. तुमचं जे पण काम असेल ते मला सांगा, मी ते नक्कीच पूर्ण करेन. हे प्राणनाथ, एक मात्र तुम्हीच माझे गुरु आहात, प्रियतम आहात. पत्नीने विचारल्यानंतर त्या ब्राह्मणाने म्हटलं, हे प्रिय, मला जे हवं आहे ते तू मला नाही देऊ शकत. तूच काय, कोणीही मला हे देऊ शकत नाही आणि म्हणूनच या गोष्टीवर व्यर्थ बोलणं योग्य नाही आणि म्हणूनच तू ही गोष्ट सोडून दे. तेव्हा उज्ज्वला म्हणाली, हे प्राणनाथ, मला विश्वास आहे की मी तुमचं हे कार्य नक्कीच पूर्ण करेन. तुम्ही फक्त मला आज्ञा द्या, मी माझी पूर्ण शक्ती लावून ते कार्य पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन. ते कार्य पूर्ण करण्यासाठी जो पण उपाय असेल ते मी नक्कीच करेन. मी तुमचं हे कार्य जर पूर्ण करू शकले तरच माझं कल्याण होऊ शकेल. तेव्हा उज्ज्वलाच्या नवऱ्याने म्हटलं, हे प्रिय, ठीक आहे, तू इतकंच हट्ट करत आहेस, मग मी तुला सांगतो. आत्ताच या एक रस्त्याने सुंदर अशी वैश्या जात होती. तिचं शरीर अत्यंत सुंदर आणि मनमोहक होतं, जिला पाहून तिचा उपभोग घेण्याची इच्छा माझ्या मनामध्ये झाली आहे. जर तू असा कोणता उपाय करू शकलीस ज्यामुळे ती सुंदर वेश्या मला मिळू शकेल, तर माझा जन्म सफल होईल. हे देवी, तू मला त्या वैश्याला मिळवून दे आणि माझी आग शांत कर. नवऱ्याने असं म्हटल्यावर उज्ज्वला अत्यंत दुःखी झाली व त्यानंतर ती म्हणाली, हे नाथ, तुम्ही धीर धरा, मी तुमचं हे कार्य नक्कीच पूर्ण करेन आणि त्या वैश्यासोबत तुमची भेट नक्कीच घडवून देईल.
इतकं म्हटल्यानंतर उज्ज्वलाने मनातल्या मनात काहीतरी विचार केला आणि मध्यरात्री उठून ती शेण आणि झाडू घेऊन घरातून बाहेर निघून गेली. जाते वेळेस तिच्या मनामध्ये खूप प्रसन्नता होती. त्यानंतर ती त्या वैश्याच्या घराजवळ पोहोचली व त्यानंतर तिने त्या वैश्याच्या घराच्या अंगणाला झाडून झाडलं व त्यानंतर शेणाने सारवून त्या वैश्याच्या अंगण अत्यंत सुंदर बनवला आणि लोकांचे लक्ष लागण्यापूर्वीच ताबडतोब ती तिच्या घरी परत आली. अशा प्रकारे उज्ज्वलाने 3 दिवस त्या वैश्याच्या घराच्या अंगणामध्ये झाडू मारून ते अंगण शेणाने सारवलं. इकडे ती वैश्या तिच्या घराचं अंगण पाहून सेवकांना विचारू लागली, अरे वा, आज माझ्या अंगणाची इतकी चांगली स्वच्छता कोणी केली आहे? ज्याने पण माझं अंगण स्वच्छ केलं आहे त्याची मी इच्छा नक्कीच पूर्ण करेन. तेव्हा वैश्याचे सेवक म्हणाले, हे स्त्री, घराच्या अंगणाची स्वच्छता तर आम्ही केली नाही. आम्ही उठण्यापूर्वीच कोणीतरी या अंगणाची स्वच्छता करून निघून जातो. सेवकांचं बोलणं ऐकून वैश्याला खूपच आश्चर्य वाटलं. ती विचार करू लागली की असा कोण आहे जो माझ्या अंगणाची स्वच्छता करतो. त्या वैश्याची उत्कटता वाढू लागली व त्यामुळेच ती रात्री झोपली नाही आणि लपून पाहू लागली की कोण अंगणाची स्वच्छता करत असते. मध्यरात्र झाली तेव्हा वैश्याने पाहिलं की एक ब्राह्मणी तिच्या घराजवळ येऊन अंगणाची स्वच्छता करते व शेणाने अंगण सारवते. ब्राह्मणीला पाहून ती वैश्या म्हणाली, हे देवी, तुम्ही हे काय करत आहात? माझ्यासारख्या पापी स्त्रीच्या घराचं अंगण तुम्ही का साफ करत आहात? मला माफ करा, परंतु तुम्ही हे काम करू नका. इतकं म्हणून त्या वैश्याने त्या ब्राह्मणीचे पाय पकडले आणि म्हटले, हे पतिव्रते, तुम्ही का माझं वय, यश, संपत्ती आणि कीर्तीचा विनाश करण्याचा मागे आहात? मी असा कोणता अपराध केला आहे? हे स्वादी, तुम्हाला जे पण हवं आहे ते तुम्ही मागा. मी काहीही विचार न करता ते तुम्हाला देऊन टाकेल, परंतु तुम्ही कृपया हे कार्य करू नका.
तेव्हा उज्ज्वलाने वैश्याला म्हटलं, हे सुंदरी, मला धनाचा कोणत्याही प्रकारे लोभ नाही, परंतु मला तुझ्याकडून एक कार्य करून घ्यायचं आहे. जर तू हे करणार असशील तर ते कार्य मी तुला सांगेन. जर तू ते कार्य पूर्ण करणार असशील तर माझ्या मनाला शांतता मिळेल आणि तेव्हाच मी समजेल की तू माझ्या मनातील इच्छा पूर्ण केली आहेस. तेव्हा ती वेश्या म्हणाली, हे पतिव्रते, तुम्ही लवकर सांगा. मी तुम्हाला वचन देते की तुमचा जो काही कार्य असेल ती कार्य मी नक्कीच पूर्ण करेल. हे माता, तुम्ही महान पतिव्रता आहात. तुमचं कार्य जर मी केलं तर माझे सर्व पाप नष्ट होतील. तुमच्या चरणांना स्पर्श केल्यामुळेच मी पापातून मुक्त झाले आहे. कृपया तुम्ही लवकर सांगा की मी तुमची कशा प्रकारे मदत करू शकते. तेव्हा उज्ज्वला थोडी शर्मेने म्हणू लागली, हे सुंदरी, काही दिवसांपूर्वी माझ्या नवऱ्याची नजर तुमच्यावर पडली होती आणि तेव्हापासून ते तुमच्या शरीराचा उपभोग घेण्यासाठी व्याकुळ झाले आहेत. ब्राह्मणीचं असं म्हणणं ऐकून वैश्या आश्चर्यचकित झाली. काही क्षण ती विचारच करत होती. त्या वैश्याला एका कोड आजाराने ग्रस्त असलेल्या व्यक्तींच्या जवळ जाण्याचा विचार करून खूप दुःख वाटू लागलं. तेव्हा ती वैश्या उज्ज्वलाला म्हणाली, हे देवी, जर तुम्ही तुमच्या नवऱ्याला घेऊन माझ्या घरी आलात तर एका दिवसासाठी मी तुमच्या नवऱ्याची इच्छा अवश्य पूर्ण करेन. तेव्हा उज्ज्वलाने म्हटलं, हे सुंदर स्त्री, मी आज रात्रीच माझ्या नवऱ्याला घेऊन तुमच्या घरी येते आणि जेव्हा ते तुमच्याकडून स्वतःची तृप्ती करून घेतील तेव्हा मी पुन्हा त्यांना माझ्या घरी घेऊन जाईल. तेव्हा वैश्या म्हणाली, हे पतिव्रता स्त्री, तू लगेच तुझ्या घरी जा, जेणेकरून कोणीही तुला इथे पाहू नये आणि ताबडतोब तुझ्या नवऱ्याला घेऊन इथे ये. मी तुझ्या नवऱ्याची इच्छा नक्कीच पूर्ण करेन. त्यानंतर उज्ज्वला तिच्या घरी निघून गेली व तिने जाऊन नवऱ्याला सर्व हकीकत सांगितली. तिने सांगितलं की आज रात्री ती त्याला वैश्याच्या घरी घेऊन जाणार आहे. तेव्हा उज्ज्वलाचा नवरा उज्ज्वलाला म्हणाला, हे प्रिये, मी तिच्या घरी कसा जाणार? मला तर चालणंसुद्धा शक्य नाही. मग कशा प्रकारे हे कार्य पूर्ण होऊ शकेल? तेव्हा उज्ज्वला म्हणाली, हे प्राणनाथ, तुम्ही चिंता करू नका. मी तुम्हाला माझ्या पाठीवर बसून घेऊन जाणार आहे आणि जेव्हा तुमचं कार्य पूर्ण होईल तेव्हा तुम्हाला परत घेऊन येणार आहे. उज्ज्वलाच्या तोंडून हे बोलणं ऐकून ब्राह्मण खूपच खुश झाला आणि ती उज्ज्वलाला म्हणाला, हे कल्याणी, तू एक महान स्त्री आहेस. तुझ्यापासून मी अत्यंत प्रसन्न आहे. तुझ्यामुळेच माझं कार्य पूर्ण होणार आहे. तू आज जो कार्य तुझ्या नवऱ्यासाठी केला आहेस असं कार्य या जगातील कोणतीही स्त्री करू शकणार नाही. हे देवी, तू धन्य आहेस. त्यानंतर रात्र झाली व उज्ज्वला नवऱ्याला पाठीवर बसून घेऊन जाऊ लागली. रस्त्यातच मांडव्य ऋषीला राजाने चोर समजून सुलीवर लटकवले, परंतु ते ऋषी अजूनही जिवंत होते आणि त्यांच्या तपस्येमध्ये लीन होत होते. जेव्हा रात्रीच्या अंधारात उज्ज्वला मांडव्य ऋषीच्या बाजूस जात होती तेव्हा चुकून तिच्या नवऱ्याचा पाय मांडव्य ऋषीच्या शरीराला लागला आणि त्याची तपस्या भंग झाली. मांडव्य ऋषी अत्यंत क्रोधित झाले आणि शाप देऊ लागले, ज्या पापी माणसाने माझी तपस्या भंग केली आहे आणि मला वेदना दिल्या आहे तो पापी सूर्योदय होण्याबरोबरच भस्म होऊन जाईल. मांडव्य ऋषीने शाप देताच उज्ज्वलाचा नवरा जमिनीवर पडला. मांडव्य ऋषीचा शाप ऐकून उज्ज्वलाला खूप दुःख झालं आणि ती म्हणू लागली, आजपासून 3 दिवस सूर्योदय होणारच नाही. इतकं म्हटल्यानंतर उज्ज्वला तिच्या नवऱ्याला घेऊन घरी गेली आणि नवऱ्याला अंथरुणावर झोपून ती त्याच्या शेजारी बसली. पतिव्रता स्त्रीच्या वाणीमध्ये इतकी शक्ती असते की ती जे पण काही म्हणते ते सर्व सत्य ठरते. त्यामुळे पतिव्रता स्त्रीच्या म्हटल्यामुळे साक्षात सूर्यदेवाला सुद्धा तिच्या बोलण्याचं पालन करावं लागलं, कारण स्वतः श्रीहरी विष्णू यांनीच पतिव्रता स्त्रीला हा वरदान दिला होता की त्या जे पण काही म्हणतील ते नक्कीच सिद्ध होणार आहे.
त्यानंतर 3 दिवस सूर्योदय झालाच नाही. सर्वजण अंधाराने ग्रासून गेले आणि तिन्ही लोकांमध्ये याची बातमी पसरली. हा दृश्य पाहून सूर्यदेवता ब्रह्माजवळ गेले आणि सूर्योदय न होण्याचा कारण विचारू लागले. तेव्हा ब्रह्मदेवाने सर्व देवतांना पतिव्रता स्त्री उज्ज्वला आणि मांडव्य ऋषी यांचा सर्व वृत्तांत सांगितला. त्यानंतर सर्व देवता दिव्य विमानात बसून ब्रह्माजींसोबत उज्ज्वलाच्या घरी गेले. ब्रह्माजींनी उज्ज्वलाला म्हटले, हे माता, तू म्हटल्यामुळे सूर्योदय होत नाही, त्यामुळे संपूर्ण सृष्टी धोक्यामध्ये आली आहे. प्राण्यांचे जीवन धोक्यात आहे. कृपा करून तू तुझे हे शब्द मागे घे आणि सूर्योदय होऊ दे. तेव्हा उज्ज्वला म्हणाली, हे भगवान, एकमात्र माझा नवरा माझा गुरु आहे. माझा नवरा माझ्यासाठी तिन्ही लोकांपेक्षा मोठा आहे आणि सूर्योदय झाल्यानंतर माझ्या नवऱ्याचा मृत्यू होणार आहे, कारण मांडव्य ऋषींनी शाप दिला आहे. मी कोणत्याही लोभांमध्ये, रागामध्ये किंवा मोहामध्ये असं केलं नाही. मी फक्त माझ्या नवऱ्याचे प्राण वाचवू इच्छित आहे. तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले, हे माते, तुझ्या नवऱ्याचं आयुष्य इतकंच होतं. तुझ्या नवऱ्याच्या मृत्यूमुळे पृथ्वीचं कल्याण होणार आहे. तू तुझ्या नवऱ्याचे प्राण जाऊ दे, यामुळे तुला खूप पुण्य मिळणार आहे. तेव्हा उज्ज्वला म्हणाली, हे ब्रह्मदेव, पतीचा त्याग करून मला कुठल्याही लोकांमध्ये सुखाची प्राप्ती होणार नाही. माझे पती माझ्यासाठी ईश्वर आहेत आणि म्हणूनच मी त्यांचा त्याग करू शकत नाही. तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले, हे कल्याणी, तुझ्या ह्या पतिव्रता धर्मामुळे मी खूपच प्रसन्न झालो आहे. तू आत्ता तुझा हा हट्ट सोडून दे आणि सूर्योदय होऊ दे, ज्यामुळे पूर्ण संसार स्वस्थ होऊन जाईल आणि आमच्या आशीर्वादामुळे तुझं कोड रोगाने ग्रस्थित नवरासुद्धा कामदेवासारखा सुंदर होईल.
ब्रह्माजींनी असं म्हटल्यानंतर त्या पतिव्रता स्त्रीने थोडा वेळ विचार केला व त्यानंतर तिने ब्रह्मदेवांना होकार दिला व त्यानंतर सूर्योदय झाला व त्यानंतर मांडव्य ऋषीच्या शापामुळे लगेचच उज्ज्वलाच्या नवऱ्याचा देहांत झाला व त्यानंतर त्या राखेतून कामदेवा समान अत्यंत सुंदर असा तिचा नवरा बाहेर आला. हा सर्व चमत्कार पाहून उज्ज्वला अत्यंत प्रसन्न झाली व त्यानंतर स्वर्गलोकातून एक अत्यंत तेजस्वी विमान आला व त्या विमानात उज्ज्वला तिच्या नवऱ्यासोबत बसून स्वर्गलोकांसाठी निघून गेली. तर मित्रांनो, अशा प्रकारे पतिव्रता स्त्रीमध्ये या संसाराला नष्ट करण्याची सुद्धा शक्ती असते. पतिव्रता स्त्री समोर मोठमोठ्या देवांना सुद्धा माघार घ्यावी लागते. त्यानंतर भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, हे नारद मुनी, आता मी तुम्हाला स्त्रियांचे ते तीन लक्षणं सांगतो. ज्या स्त्रियांमध्ये हे तीन लक्षण असतात अशा स्त्रिया कधीच विधवा होत नाहीत. पहिलं लक्षण आहे, जी स्त्री पतिव्रता असते, जी स्त्री पतिव्रता धर्माचं पूर्णपणे पालन करते, अशी स्त्री कधीच विधवा होत नाही. 2, जी स्त्री तिच्या नवऱ्याचा कोणताही शब्द खाली पडू देत नाही, नवऱ्याची इच्छा लगेचच पूर्ण करते, नवऱ्याने जे सांगितलेलं कार्य असेल ते कार्य करण्यासाठी ती स्त्री सदैव तत्पर असते, अशी स्त्री कधीही विधवा होत नाही. 3, जी स्त्री नवऱ्यासाठी कोणासमोर ही माघार घेत नाही, देवांनाही तिच्यासमोर माघार घ्यावी लागते, अशी स्त्रीसुद्धा कधीच विधवा होत नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.